रसिक हो, नमस्कार. Zankaar प्रस्तुत काव्यसुमन या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे मी सौ अनुराधा. Zankaar याच यूट्यूब चॅनलमध्ये आपण काव्यसुमन या नावाने एक सिरीज सुरू करत आहोत कवितांची. शालेय जीवनामध्ये कविता हा सर्व विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा विषय असतो आणि मला सांगायला आज अतिशय आनंद वाटत आहे की माझे वडील परमपूज्य आदरणीय स्वर्गीय सागडे गुरुजी यांच्या स्मरणार्थ ही काव्यसुमन ही सिरीज मी या चॅनलवर सुरू करत आहे. तर रसिक हो, आज आपण जी कविता सादर करणार आहोत ही कविता आठवणीतील कविता या संग्रहातून घेतलेली असून याचे कवी कवी बी म्हणजेच नारायण मुरलीधर गुप्ते हे याचे कवी आहेत. तर या कवितेचं शीर्षक आहे माझी कन्या आणि याचे बोल आहेत गाई पाण्यावर काय म्हणून आल्या. तर सुरुवातीला या कवितेचा भावार्थ सारांश मी अगदी थोडक्यात सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला या कवितेचा आस्वाद घेता येईल, आनंद घेता येईल. तसे पाहता ही कविता अतिशय करुण आहे. वडील आपल्या कन्येला काय समजावून सांगत आहेत ते आपण या कवितेमधून सांगणार आहोत. तर या कवितेमधील 4-5 वर्षाची मुलगी आहे, ती आपल्या वडिलांना तिला शाळेमध्ये कुणीतरी चिडवले आहे, कुणीतरी हिनवले आहे, या गोष्टीचे तिला अतिशय वाईट वाटत आहे आणि तिला या वाईट वाटल्यामुळे वडील आपल्या मुलीला कशा पद्धतीने समजावून सांगत आहेत हेच आपण या कवितेतून पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. या कविता सादरीकरणामध्ये माझ्या सोबत आहे माझी सखी सौ मंदाकिनी गवळी.
गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुनाही त्या मिळाल्या. उभय पितरांच्या चित्त चोरटीला, कोण माझ्या बोलले गोरटीला. विभा विमला आपटे प्रधानांच्या, अन्य कन्या श्रीमान कुलीनांच्या. गौर चैत्रीची तशा सजून येती, रेशमाची पोलकी छिटेलेती. तुला लंकेच्या पार्वती समान, पाहुनिया होऊनी साभिमान. काय त्यातील बोलली एक कोण, आहा आली ही पहा भिकारीन. पंक संपर्के कमळ का भिकारी, धुली संसर्गे रत्न का भिकारी, सूत्र संगे सुमहार का भिकारी, कशी तू ही मग मजमुळे भिकारी. लाट उसळोनी जळी खडे व्हावे, त्यास चंद्राचे चांदणे पडावे. तसे गाली हासता तुझ्या व्हावे, उचंबळुनी लावण्यवर वहावे. नारी मायेचे रूप हे प्रसिद्ध, सोसलेण्याचा त्यास जन्म सिद्ध. तोच बीजांकुर धरी तुझा हेतू, विलासाची होशील मोगरी तू. तुला घेईन पोलके मखमलीचे, कुडी मोत्याचे फुल सुवर्णाचे. हौसबाई पुरवीन तुझी सारी, परी आवरी हा प्रलय महाभारी. प्राण ज्यांचे वर गुंतले सदांचे, कोड किंचित पुरवितान त्यांचे. तदा बापाचे हृदय कसे होते, नये वदता अनुभवी जाणता ते. देव देतो सद्गुणी बालकांना, काय म्हणून आम्हास करंट्यांना. लांब त्याच्या गावास जाऊनिया, गुड घेतो हे त्यास पुसोनिया. गावी जातो ऐकता त्याच काली, पार बदलून ती बालसृष्टी गेली. गळा घालून करपाश रेशमाचा, वदे येते मी पोर अज्ञवाचा. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुना त्या मिळाल्या. गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुना हिया मिळाल्या. काग गंगा यमुना हिया मिळाल्या. काग गंगा यमुना हिया मिळाल्या.
तर अशाच प्रकारे काव्य सुमन या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या कविता आणि त्यांचे मनामनाला भिडणारे भावार्थ समजून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.